Hello, good morning. यावेळेत टायमिंग मॉर्निंगचे सात वाजलेले आहेत. आजचा वार शनिवार आहे, तारीख आहे चोवीस मे. आणि बघू शकता किचनमध्ये किती पसारा झालेला आहे ना. आज पसाराच पसारा होणारच आहे, कारण मला ना आज धना पावडर करायचा आहे. परत शेंगदाणे मी भाजून ठेवले होते दोन तीन दिवसा अगोदर, पण लाईटच राहत नाही आहे. त्या लाईटमुळे इतका अडपा येत आहे ना, एकही काम माझं व्यवस्थित होत नाही. तर म्हटलं आज म्हणजे मॉर्निंगला सुरुवात करायची, नंतर लाईट गेली की मग परत तिथंच राहून जात आहे. आणि किती दिवस ठेवायचं ते भाजून, कारण ते ठेवल्या ठेवल्याच नम पडत आहे, कारण एकतर वातावरण असं झालेलं आहे, दररोज पाऊस असतो. तर म्हटलं आता हे स्वयंपाक करत करतच हे धना पावडर, शेंगदाणे सगळं मला जेही वाटायचे आहेत मसाले सगळे वाटून घेणार आहे. तर आता इकडे मी बनवत आहे भात, म्हणजे भात बनवलेला आहे रात्री थोडासा जास्तच बनवला, पण कोणी जेवण केलं नाही, फक्त भाकर भाजी हे जेवण झालेलं आहे सगळ्यांचं. भात मात्र तसाच राहून गेला. तर म्हणलं या भातालाच गरम करायचं. तर इकडे मी खूप सारा कांदा चिरून घेतलेला आहे. म्हणजे या कांदा म्हणजे आता हे जे मी चिरून घेतलेलं आहे ना, यामध्ये सगळ्याच फोडण्या होतील, जे जे आता बनणार आहे, भाजी वरण काय काय बनणार आहे त्या हिशोबाने मी चिरून घेतलेला आहे. इकडे बघू शकता मी भाताला फोडणी टाकलेली आहे. म्हणजे कढईमध्ये दोन चमचे तेल, मोहरी, जिरं, कढीपत्ता, खूप सारा कांदा टाकला, परतून घेतलं. कांद्याचा हलकासा म्हणजे कच्चेपणा गेला, म्हणजे एकदम गोल्डन ब्राऊन करायचं नाही आहे. जेव्हाही काय सुशेला पोहे किंवा असा भात बनतो ना, त्यावेळेस कांदा जे ना हलकासा कच्चेपणा गेला की त्यामध्ये मी सुके मसाले टाकले, जसं धना पावडर, हळदी पावडर, थोडीशी लाल मिरची पावडर टाकलेली आहे. आणि मी जे भात मोकळा केला होता ते टाकला आणि परतून घेतलेला आहे आणि झाकून ठेवलेले कमी गॅसवरती. आता जोपर्यंत की भात इकडं वाफलत आहे तोपर्यंत मी धने वाटत आहे. म्हणजे हे काम मला आता ठेवायचं नाही, खूप दिवस झाले मी ठेवलेलं आहे, कारण ही सगळी कामं करता करता बारा एक वाजतात किचनची आणि बाकीची सगळी रेग्युलर कामं. मग त्यानंतर मी विचार करते की आता हे सगळं मला वाटायचं आहे, कारण दुपारीच आपल्याला वेळ भेटतो सगळ्यांचं झाल्यानंतरच, कारण सगळ्यांचं जेवणं खाणं आपली रेग्युलर कामं ही मॉर्निंगला अगोदर याची घाई गडबड असते आणि ही जी बाकीची कामं आहेत ते नंतर करूया हा विचार करते, पण त्यावेळेत होतच नाही, त्यावेळेत लाईट जात आहे आणि हे काम तसंच राहून जात आहे माझं. तर म्हणलं आज मॉर्निंगला सुरुवात करायची जेव्हा लाईट आहे तोपर्यंत, कारण ही कामं लाईटच्या हिशोबानंच होत आहेत. जेव्हा एक वेळा लाईट गेली की मग सगळंच काम माझं जिथल्या तिथं राहत आहे. तर दिनेश आज गेलेला होता रनिंगला, खूप दिवसाच्या नंतर गेलेला आहे. मी म्हणलं चार दिवस जातो, आठ दिवस घरी बसतो, म्हणजे मनात आलं असं काय. त्याचे मित्रही तसेच आहेत, ज्या दिवशी मित्र येतात त्या दिवशी जातो त्यांच्यासोबत आणि ज्या दिवशी ते जात नाहीत म्हणजे एकट्याला जावंसं वाटत नाही. मी म्हणलं असू दे, म्हणलं एक दिवस जातो एक दिवस राहतो, मग त्यांना काय होतं अंगदुखी वगैरे होते, थोडे दिवस बसला आणि नंतर मग परत रनिंग केली. तर नाही मग मी आता दररोजच जायचं आहे, रुटीनच बनवलेलं आहे, चालू आहे त्याचं, तर ठीक आहे म्हणलं. आणि हे कडधान्य रात्री भिजत घातलेला होता, काय काय टाकलेलं आहे, हरभरे, शेंगदाणे, मूग, तिन्ही जिन्नस रात्री भिजत टाकलेला आहे. स्वतःहूनच मला काहीच माहिती नव्हतं. आणि आता मॉर्निंगला तो <laughs> खात आहे. तेव्हा मला माहीत झालं की दिनेशने भिजू घातलेलं होतं. म्हणजे इथे डबे मी भरून ठेवलेले होते, त्या डब्यामधले अर्धे शेंगदाणे, अर्धे हरभरे आणि अर्धे मूग गायबच झालेले आहेत. मी म्हटलं उसळ तर मी बनवलं नाही, गायब कसं झाले? तर दिनेश काय केलं आहे की वेगळ्या वेगळ्या डब्यात काढून तिकडच्या रूममध्ये नेऊन ठेवलेला आहे आणि ते रात्री भिजत घालत आहे आणि मॉर्निंगला उठून खात आहे. आणि चांगलं पण असतं, खरंच चांगलं असतं. म्हणजे असे अंकुरित कडधान्य खाणं खूपच चांगलं आहे, पण दिनेश फक्त भिजवून खात आहे. असे पण खूप चांगले असतात किंवा असंच खायला आवडत नसलं ना उसळ वगैरे ब बनवून द्यायची, पण उसळ खात नाही दिनेश, कच्चेच खायला आवडतात त्याला. त्यासोबत थोडंसं गूळ घेतो, जसं दीपक खात होता ना. म्हणजे दीपकचा रुटीन असा होता ना की पहाटे तो कधी चार वाजता कधी साडेचार वाजता उठायचा, रनिंगला जायचा आणि एक दीड तास रनिंग झाल्यानंतर घरी यायचा. म्हणजे फक्त रनिंगच नाही, इथून इथून पळत जायचा तो, म्हणजे चार किलोमीटर पाच किलोमीटर इतकं पळत जायचं आणि पळत यायचा तेवढं. आणि तिथं एक वेगवेगळ्या प्रकारची योगा वगैरे करत होता. आणि घरी आल्यानंतर कडधान्य जे भिजत घातलेले होते त्यामध्ये मूग असायचे, हरभरे, शेंगदाणे, परत काजू बदाम हे पण राहायचे. ते सगळं खायचा तो आल्यानंतर. म्हणजे आणि त्यानंतर एक तासाच्या नंतरच तो जेवण करत होता. म्हणजे त्याचा एक रुटीन होता, म्हणजे सगळे रूल्स फॉलो करत होता तो. त्याचं एक वेगळंच रुटीन होतं. म्हणजे सगळं ना वेळेनुसार करायचं, म्हणजे वेळेत उठायचं, जे दररोजची एक वेळ फिक्स केलेली होती त्याच टायमिंगला दीपक उठायचा, रनिंग करायचा. आणि ज्या वेळेत घरी आल्यानंतर जसं कडधान्य वगैरे भिजत घातले ते खायचं. म्हणजे स्वतःची काळजी स्वतः घ्यायचा, म्हणजे वेगळं आम्हाला बघण्याची किंवा सांगण्याची गरज नव्हती. दिनेशचं पण तसंच आहे, पण कसं आहे ना, दिनेशचे मित्र थोडेसे असे आहेत ना, म्हणजे एकट्याला जावंसं वाटत नाही, लांबवर जायचं असं रनिंगला वगैरे. आणि पहाटेची वेळ कशी असते ना, एकदम अंधार वगैरे असतो, त्यामुळे एकाला दोघं, दोघाला तिघं असले किंवा चौघं असले तर मुलं म्हणजे बोलत बोलत रनिंग वगैरे करतात. पण एकट्याला जायला थोडंसं असं वाटतं ना, मग ते मित्र पण तसंच करत आहेत, कधी येतात कधी येत नाही. त्या हिशोबानं दिनेश पण कधी जातो कधी जात नाही. आता आज गेलेला आहे म्हणत आहे, मग मी आता आजपासून मी सुरुवात केलेली आहे. आणि आल्यानंतर कडधान्य वगैरे खाल्ला आणि गॅरेजला गेलेला आहे. मी म्हटलं तोपर्यंत धने वगैरे वाटून दे जोपर्यंत की स्वयंपाक बनवते, कारण मी भात तर बनवलं, फक्त वरण मला बनवायचं होतं. पण नाही म्हणलं, गॅरेजमध्ये कामं खूप आहेत, म्हणजे येता येता गॅरेजूनच आलेला आहे तो. दूध आणण्यासाठी आलेला होता, पण आज दूध पण आलेलं नाही. म्हणजे तीन चार दिवस झालं दूध घरी येत नाही आहे आणि बिना दुधाचं ना खूप सुनं सुनं वाटत आहे मला, कारण चहा तर बनतो पण त्यापेक्षाही जास्त दही ताक हे जास्त प्रमाणात बनतं. कारण यांना दिनेशला म्हणजे सगळ्यांना एक सवय आहे, बिना ताकाचं जेवण कुणाचंच होत नाही. पण आता यावेळी ताक दही काहीच बनत नाही, कारण दूधच देत नाही. जे भैया दूध देतात ते म्हणत आहेत की त्यांची म्हैस दूध देत नाही, गावाकडनं दूध येतं. तर आता बघूया, आता आणखीन कुठेतरी लावणार आहे, कारण एकदम तीन चार दिवस झालं घरी दूध आलेलं नाही. मला पण खूप सुनं सुनं वाटत आहे, कारण एक सवय झालेली आहे ना की घरामध्ये घर भरून दही दूध हे सगळं आपल्या घरी तांबे भरून असतात, पण आता एकदम असं म्हणजे काहीतरी हरवल्यासारखं वाटत आहे. तर असं तुम्हाला बोलत होतं मी इथं सगळं वाटलेलं आहे मसाले वगैरे, म्हणजे काय काय शेंगदाण्याची चटणी मी वाटली. शेंगदाण्यामध्ये थोडंसं लसूण टाकलं, लाल मिरची पावडर, मीठ, जिरे टाकलेलं आहे आणि मिक्सरला मी मोठं मोठं वाटलं. तसं तर मी खलबतमध्येच वाटत असते, पण यावेळेस थोडीशी घाईगडबड होते. आणि हे तसं तर ही जी शेंगदाण्याची चटणी आहे त्याची मी जेव्हाही भाजी बनवते ना त्यामुळे त्यामध्ये शेंगदाण्याची चटणी आणि दही, कांदा, कोथिंबीर हे मिक्स करते आणि तडका देते. म्हणजे एक प्रकारची भाजीच बनते एक वेळेला आणि खूप टेस्टी पण लागते. त्यासाठी चटणी मी इकडं वाटून ठेवलेलं. परत आता कैरी आणि कांद्याची पण चटणी बनवते, त्यामध्ये पण थोडंसं ॲड करत असते मी. तर त्यासाठी वाटून ठेवलं, खूप सारं शेंगदाण्याचं वाटण करून ठेवले भाजी टाकण्यासाठी. परत इकडे धने मी अर्धा किलो भाजून ठेवलेले होते, ते पण वाटून ठेवलेले आहेत. आणि हे खोबरं आणि शेंगदाणे म्हणजे तीन चार दिवसा अगोदर मी शेवग्याची भाजी बनवलेली होती आणि त्या दिवशी रात्री ना इन्व्हर्टरवरती मी ते वाटलेलं होतं, पण व्यवस्थित वाटलेलंच नाही आहे ते, म्हणजे खूप सारं खोबरं तसंच राहिलेलं होतं त्यामध्ये. एकतर इन्व्हर्टर आणि मिक्सर पण हे छोटं भांडं नाही, ते खराब झालेलं आहे, त्यामुळे व्यवस्थित झालं नसेल. तर आज मी ते परत वाटलेलं आहे, छान बारीक आता वाटलेलं आहे. म्हणजे जेव्हा शेवग्याची भाजी वगैरे बनते त्यामध्ये टाकण्यासाठी मी इकडं चार आठ दिवसाचं वाटून ठेवलेलं आहे. शेंगदाण्याचं वाटण करून ठेवलं, चटणी वाटली, धने पावडर वाटलेला आहे. तर इतक्या सगळ्या वस्तू वाटून झालेल्या आहेत आणि मला लोणी पण काढायची आहे. म्हणजे साय पण खूप दिवस झालं जमा करून मी ठेवलेली आहे, म्हणजे दहा बारा दिवसाची तर ही साय आहे. तर काल म्हणजे तीन चार दिवस झाले मी करायचा विचार करते. जसं मी तुम्हाला म्हणलं की लाईट गेली की मग सगळी कामं माझी राहून जात आहेत, त्यामुळे हे पण राहिलेलं होतं. तर स्वयंपाकाचं मी तितकाच टेन्शन घेतलेलं नाही. भात गरम केलं, वरण बनवलेलं आहे आणि भाजी, भात, भाकरी हे तर बनणारच आहे. देवपूजेला आज मला थोडासा लेट झाला कारण मी हे सगळं वाटायचं काम घेऊन बसलेली होते. तर इकडं मी अगोदर हे साय जे आहे ना म्हणजे लोणी काढत आहे. तर हेच मिक्सरचं भांडं म्हणजे एकच राहिलेलं आहे माझ्याकडे, बाकीचे सगळे खराब झालेले आहेत. तर यामध्ये सगळं वाटलं मी, आता यामध्येच लोणी काढत आहे. तर थोडीशी साय घेतली, म्हणजे तीन चार बॅचेसमध्ये तर करावं लागेल. हे मग भरून गेलेलं आहे आणि वेगळ्या तांब्यात पण मी काढलेली आहे थोडीशी, ते नंतर घेणार आहे. तिकडे थोडी थोडी करून मी साय घेतलेली आहे आणि यामध्ये थोडंसं पाणी टाकलं, म्हणजे पाणी थोडं थोडं करून टाकलं. एकत्र खूप सारं टाकलं तर काय आहे ना, हे जे टोपण आहे या डब्याचं लूज आहे, त्याला वायसर पण नाही आहे, त्यामुळे ते पूर्ण बाहेर येतं. म्हणून थोडं थोडं घेतलं, पाणी पण थोडं थोडंच टाकलेलं आहे आणि खूप लवकर लोणी आलेली आहे, म्हणजे जास्त वेळ लागला नाही. एक दोन वेळा मी फिरवलं आणि पटकन लोणी आलेली आहे. तिकडे वेगळ्या भांड्यात मी इकडं काढलेले आहे. आणि आता परत जितकी साय आहे तितकं मी थोडं थोडंसं पाणी टाकून इकडे सगळीच लोणी काढून घेते. म्हणजे ही सगळी कामं वेळेनुसार झाली ना छान वाटतं, कारण खूप दिवस झाले ठेवलं तर साय खराबही होऊ शकते. आणि तसं तर मी सकाळी लवकर उठत असते, म्हणजे पाच वाजता उठत असते. कधी कधी कामाचं जास्त म्हणजे जास्त काम आहे त्या दिवशी ना मला झोपच येत नाही, कधी कधी चार साडेचार वाजताच उठून बसते त्यावेळेस ना. आणि तुम्ही विचारते होता ताई तू लवकर उठून कामं आवरते, थोडंसं आवाज वगैरे झाला तर सगळे चिडीला येत नाहीत का? तर सगळीकडे फॅन ऑन असतं, कूलर असतं, त्यामध्ये कुठं आवाज जाणार आहे? आपण किचनमध्ये काय खुडपूड करत आहोत, आवाजही जात नाही त्यांना. आणि तसा आवाज आला तरी पण काय करणार आता, ते पण लवकरच जातात. आणि तसं तर दिनेशच्या पप्पांना कोणीही लेट उठलेलं आवडत नाही, त्यांना पहिलेपासूनच सवय आहे. त्यामुळे मुलांना पण अशी सवय की लवकर उठतात. ते सहाच्या अगोदर आमच्या घरात एक अंथरूण दिसणार नाही, सगळे उठतात, कारण हे लवकर जातात आणि त्यांना दुसरे पण भरपूर वेळ झोपलेला आवडत नाही. ठीक पण आहे, जास्त वेळ झोपू नये. म्हणजे असं म्हणतात की ऊन पडल्यानंतर कधी झोपू नये, आपली तब्येत पण त्यामुळे खराब होऊ शकते, म्हणजे चांगलं नसतं आपल्या शरीराला.
आणि हे ठीक पण आहे. आणि त्यांच्या अशा सवयीमुळे ना आम्ही सगळे घरातले लवकर उठतो. मी, मुलं, म्हणजे मला तरी कामं असतात, मला तर झोपच येत नाही. ज्या दिवशी आपल्याला कामाचा जास्त लोड असतो त्या दिवशी तर मला खरंच झोप येत नाही. पण मुलांचंही तसंच आहे, लवकर उठवतात ते अगोदरपासून. अगोदर अभ्यासासाठी लवकर उठवायचे आणि आता ते रनिंग वगैरे हे ते करतात, त्यामुळे मुलं स्वतःहूनच उठत आहेत. तर खडफूड खुडफूड हे करण्याचं काही कुणाला टेन्शन नाही. मी मला कितीही कामं करायचे, मी पहाटे चार वाजता उठूनही केलं तरी पण कुणाला डिस्टर्ब होत नाही त्याचं, कारण ते पण लवकरच उठतात त्यामुळे. आणि तरी तसं तरी फॅन हे ते चालू असल्यामुळे ना जास्त आवाज जातही नाही त्याच्यानं. तर इकडे बघू शकता तीन चार बॅचेसमध्ये सगळी लोणी काढून घेतली. लोणी मी छान असे गोळे करून काढले, म्हणजे एक्स्ट्राचं ताक त्यामध्ये येत नाही. नंतर थोडंसं पाणी टाकून मी ती धुवून घेतली लोणी आणि गरम करायला ठेवलेली आहे. आता पसारा खूप सारा झालेला आहे, ते पसारा अगोदर काढून घेते आणि बाकीची कामं तर आहेत. आणि बाबांचं लवकरच आजकाल होत आहे, म्हणजे आठ वाजताच आंघोळ करून ते जेवण करायला बसतात आणि बरं पण आहे. त्यांच्यामुळे मला पण स्वयंपाक मी थोडंसं लवकर करत आहे, कारण एक विचार असतो ना की बाबा थोडंसं लेट जेवण करतात, मग त्यामुळे मला पण सगळ्या कामाला मी पण लेट म्हणजे निवांत निवांत करतो. जेव्हापर्यंत आपल्या मागं कुणाचं प्रेशर राहत नाही कामाचं की हे आपल्याला वेळेतच करायचं आहे, तोपर्यंत आपण ते कामं वेळेत करत नाही. तसंच आहे. तर इकडे बाबांचं लवकर आवरलं, मी पण लवकर स्वयंपाक करून घेतला आणि इकडे तूप पण मी गरम करायला ठेवलं. तर इकडे तूपही काढलेलं आहे, बाकीचा स्वयंपाकही झाला, चहा बनवत ठेवलेला आहे. म्हणजे मॉर्निंगला डिकॉक्शन चहा घेतला. मला वाटलं दूध आणतील, पण दूध आता ते पॉकेटातलं प्यावं असं वाटत नाही आणि असं घरगुती दूध भेटत नाही. आता बघूया, <laughs> तीन चार दिवसात थोडंसं असंच होत आहे. नंतर मी देवपूजा केली, तुळशीपूजन झालेलं आहे, उमरापूजन झालेलं आहे, पूजा कंप्लीट झाली. तर टी व्ही ऑन केली, म्हणजे टी व्ही ऐकत ऐकत या पुढची कामं होणार, कारण आतापर्यंत खूप सारी कामं मी आवरलेली आहेत. आता थोडंसं निवांत, म्हणजे पहाटेपासनं आपली धावपळ सुरू असते ना, तर मग या वेळेमध्ये थोडंसं म्हणजे निवांत होतं याच्या पुढून, कारण एक वेळचं जेवण झालेलं आहे सगळ्यांचं. आता इकडे मी बनवत आहे कांद्याची चटणी. म्हणजे भाजीला आज काही ऑप्शन नव्हतं, तर म्हणलं ही कांद्याची चटणी छान बनते, आज ही बनवूया. तर इकडे मी खूप सारे कांदे चिरून घेतले, कढीपत्ता, कोथिंबीर, लसणाची पेस्ट बनवून घेतली आणि तीन चार हिरव्या मिरच्या पण तुकडे करून घेतलेले आहेत. म्हणजे आता <laughs> चिरलेलं नाही, याला हातानंच तुकडे केले मी, कारण चॉपिंग बोर्ड वगैरे सगळं धुवून ठेवलेलं होतं त्यामुळे. तिकडे कढईमध्ये मी दोन चमचे तेल घेतलं, मोहरी, जिरं, कढीपत्ता टाकला, अगोदर मी लसूण टाकलं, नंतर मी कांदा आणि हिरवी मिरची टाकलेली आहे आणि कोथिंबीर पण टाकली, परतून घेतलं थोडा वेळ. आता टाकूया मसाले. तर मसाल्यामध्ये अर्धा चमचा हळदी पावडर, थोडासा धना पावडर आणि थोडीशी लाल मिरची पावडर टाकलेली आहे, परतून घेतलेला आहे. आणि आता टाकूया थोडीशी गरम मसाला, थोडासा सुहाना मसाला टाकलेला आहे, चवीपुरतं मीठ टाकलं आणि छान मिक्स करून हे मी झाकून ठेवलेलं आहे. खूप छान भाजी बनते. म्हणजे जेव्हाही भाजीला ऑप्शन नाही आहे, काही सुचत नाही किंवा तेच दररोज दररोज खाऊन कंटाळा आला, तर त्यावेळी आपण ही कांद्याची चटणी बनवू शकता, खूप छान टेस्टी लागते. तर इकडे चटणी बनत आहे तोपर्यंत इकडे तूप पण छान गार झालेलं होतं, ते पण शोधून घेतलं आणि पातेल्यामध्ये थोडंसं पाणी टाकून ठेवलेलं आहे.